हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी इतिहास पाठ सहावा जनपदे आणि महाजनपदे या प्रकरणाचा या ठिकाणी आज आपण संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandeep sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, शिष्यवृत्ती, नवोदय, एन एम एम एस व पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपल्या या चॅनलवर आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातील पहिला प्रश्न जो काही आहे तो म्हणजे जनपदे म्हणजे काय ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो, छोटी छोटी राज्ये म्हणजे जनपदे होय. बघा मित्रांनो, जनपदे म्हणजे जी काही छोटी छोटी राज्य आहेत त्यांना आपण जनपदे असे म्हणतो. दुसरा प्रश्न म्हणजे महाजनपदे म्हणजे काय? याचं उत्तर आहे, काही जनपदे हळूहळू अधिक बलशाली झाली, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या, अशा जनपदांना महाजनपदे म्हटले जाऊ लागले. बघा मित्रांनो, महाजनपदे म्हणजे जे काही जनपदे होते ते हळूहळू अधिक बलशाली झाले व त्यांच्या भौगोलिक सीमा ज्या काही होत्या त्या विस्तारल्या गेल्या, अशा जनपदांना आपण महाजनपदे म्हणतो. पाहूया मित्रांनो तिसरा प्रश्न, बौद्ध धर्माची परिषद कोठे झाली? याचं उत्तर आहे मित्रांनो, जी काही बौद्ध धर्माची परिषद होती ही राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली परिषद ही झालेली आहे मित्रांनो. पाहूया चौथा प्रश्न, वजन मापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? याचं उत्तर आहे मित्रांनो, नंद राजांनी वजन मापनाची प्रमाणित पद्धत ही सुरू केलेली आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, सांगा पाहू. याच्यातील पहिला प्रश्न जो काही आहे मित्रांनो तो म्हणजे आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. याचं उत्तर आहे मित्रांनो, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हा अश्मक या जनपदाने व्यापला होता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची असे. याचं उत्तर आहे मित्रांनो, जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाईल. याचं उत्तर आहे मित्रांनो, ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला संदागार असे म्हटले जाईल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, गौतम बुद्ध गणराज्यातील होते. पाहूया मित्रांनो याचं उत्तर, गौतम बुद्ध शाक्य गणराज्यातील होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, चतुरंग सैन्य. याचं उत्तर आहे मित्रांनो, पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंग सैन्य होते मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, जोड्या जुळवा. याच्यातील आपल्याला काही जोड्या दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या या ठिकाणी आपल्याला काही जोड्या दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या योग्य पद्धतीने आपल्याला जोडायच्या आहेत. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. अ गट आणि ब गटामध्ये आपल्याला उत्तरे दिलेली आहेत. पहिल्या याच्यात आहे ती म्हणजे संगीती, याची जोडी आहे मित्रांनो परिषद. धनानंद याची जोडी आहे मित्रांनो नंदराजा. पाटलीग्राम याची जोडी आहे मित्रांनो अजातशत्रू. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, भारतातील विविध घटक राज्य व त्यांची राजधानी यांची यादी तयार करा. बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही घटक राज्य दिलेली आहेत व त्यांच्या राजधानी यांची आपल्याला या ठिकाणी यादी तयार करायची आहे. पाहूया याचं उत्तर. पहिल्या याच्यात आपल्याला राज्य दिलेले आहेत व दुसऱ्या याच्यात राजधानी. पाहूया पहिले आंध्र प्रदेश याची राजधानी आहे ती म्हणजे हैदराबाद. अरुणाचल प्रदेश याची राजधानी आहे ती म्हणजे इटानगर. आसाम याची राजधानी आहे ती म्हणजे दिसपूर. बिहार याची राजधानी आहे ती म्हणजे पटना. छत्तीसगड याची राजधानी आहे ती म्हणजे रायपूर. गोवा याची राजधानी आहे ती म्हणजे पणजी. गुजरात याची राजधानी आहे ती म्हणजे गांधीनगर. हरियाणा याची राजधानी आहे ती म्हणजे चंदीगड. जम्मू काश्मीर याची राजधानी आहे ती म्हणजे श्रीनगर जम्मू. झारखंड याची राजधानी आहे ती म्हणजे रांची. तेलंगणा याची राजधानी आहे ती म्हणजे हैदराबाद. पश्चिम बंगाल याची राजधानी आहे कोलकाता. पाहूया मित्रांनो अजून काही राज्य व त्यांची राजधानी. उत्तराखंड याची राजधानी आहे देहरादून. उत्तर प्रदेश याची राजधानी आहे लखनौ. त्रिपुरा याची राजधानी आहे आगरतळा. तमिळनाडू याची राजधानी आहे चेन्नई. सिक्कीम याची राजधानी आहे गंगटोक. राजस्थान याची राजधानी आहे जयपूर. पंजाब याची राजधानी आहे चंदीगड. ओडिसा याची राजधानी आहे भुवनेश्वर. नागालँड याची राजधानी आहे कोहिमा. मिझोरम याची राजधानी आहे ऐझवाल. मेघालय याची राजधानी आहे शिलाँग. मणिपूर याची राजधानी आहे इम्फाळ. महाराष्ट्र याची राजधानी आहे मुंबई. मध्य प्रदेश मध्य प्रदेश याची राजधानी आहे भोपाळ. केरळ याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. कर्नाटक याची राजधानी आहे बेंगळुरू. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपल्याला घटक राज्य व त्यांची राजधानीची यादी तयार करायला सांगितली होती ती आपण या ठिकाणी केलेली आहे. बघा मित्रांनो या ठिकाणी जो काही आजचा आपला स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.